शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये फक्त 55 ते 60 दिवसामध्ये एकरी रेकॉर्ड ब्रेक 30 ते 35 आणि 40 टन उत्पादन मिळवून देणारं पीक तर ते तुमच्या समोर मी घेऊन आलेलो आहे. तर हे पीक आहे कलिंगड पीक. व शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला बाजारावर तुम्हाला सांगायचं झाला तर 12 रुपये किलोप्रमाणे खरेदी येते आणि एकरी मिनिमम 35 ते 40 टन उत्पादन घेतलं निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होतो. म्हणूनच मी तुमच्यासमोर ह्या उन्हाळ्यामध्ये मालामाल होण्याची संधी आणि भरघोस उत्पादन मिळवून देणारं पीक कलिंगड पीक याची माहिती घेऊन आलेलो आहे. कलिंगड पिकाची या उन्हाळ्यात लागवड करतेवेळी जबरदस्त महत्त्वाची व्हरायटी निवडणं गरजेचं आहे, कारण विल्टिंगचा प्रॉब्लेम होतो, त्याचबरोबर फळ जास्त प्रमाणे लागत नाही, फळ पोसत देखील नाही, अशा बऱ्याच समस्या येत असतात. त्यासाठी मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे ऑर्डर सीड्स कंपनीची विराट ही व्हरायटी. कॅप्सूलमध्ये व्हरायटी येते आणि भरगच्च असं फळ. सध्याच्या घडीला हा जो काही कलिंगडाचा प्लॉट तुम्हाला दिसतोय तर हा झालेला आहे तब्बल 56 दिवसाचा आणि फक्त 4 दिवसामध्ये हार्वेस्टिंग आपल्याला ही करायची आहे. व शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सध्याच्या घडीला या फळाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं तर 4.5 ते 5 किलो याप्रमाणे वजन आहे आणि हा तब्बल जो प्लॉट दिसतोय तुम्हाला तर हा आहे 2.5 एकराचा प्लॉट. व शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला हेच फळ मी दाखवत नाही आहे तर तुम्हाला दाखवतोय विराट हे कलिंगड आहे तरी कसं. तर पाहू शकताय अशा पद्धतीने तुम्हाला इथं दिसत असेल, वर जी पावडर आहे ना ही पावडर एक नंबर यामध्ये आहे आणि इतर कोणत्याच व्हरायटीला अशा पद्धतीची पावडर जमत नाही आणि ह्या पावडरवरच आणि वजनावर आणि शायनिंगवरच तुम्हाला ह्या कलिंगडाचा दर बाजारभाव ठरवला जातो. आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, लागवड केलेली आहे ती बरोबर 4.5 बाय 1.5 फूट याप्रमाणे केलेली आहे आणि लक्षात घ्या, विराट कलिंगड लागवड केल्यानंतर आपल्याला फळ पोसण्याच्या अवस्थेमध्ये काय करायचं आहे, फॉस्फरस पोटॅशयुक्त खतं द्यायची, पण कॅल्शियम बोरॉन यांसारखी विविध अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही कॅल्शियम बोरॉन देत असाल निश्चित स्वरूपात तुमचं फळ लांबलेलं दिसेल आणि पोटॅश आणि फॉस्फरस खतं यामध्ये दाबल्यामुळं निश्चितच फुगवण ही जास्त प्रमाणे झालेली बघायला मिळते. पाहू शकताय कोणत्याही प्रकारे ह्या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये विल्टिंगचा प्रकार झालेला नाही. जवळपास सेटिंग सांगायची झाली तर मिनिमम 4 ते 5 फळं यामध्ये लागलेले आहे आणि सरासरी मोठ्या फळाचं वजन 6 ते 7 किलो आणि छोट्याल्या फळांचं वजन 4 ते 5 किलो याप्रमाणे झालेलं आपल्याला निश्चितच बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये 55-60 दिवसामध्ये तुम्हाला मालामाल व्हायचं आहे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे, अजूनही वेळ गेली नाही आहे. हेच नियोजन करा आणि ऑर्डर सीड्स कंपनीचं विराट हे कलिंगड लावायला विसरू नका. माहिती आवडली सबस्क्राईब नक्की करायचं आहे.